पुन्हा एकदा आपण आपल्या शेतात आले आहेत आणि एक आठवडा झाला आपण शेतात शेतात आल्यात. आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा. व्हिडिओ आहेत ते बघा जरा, तुम्ही बघत नाही काय नाही, तसेच राहतात. आणि गेल्या वेळेस आपण आणलं तेव्हा आपलं फक्त थोडं थोडं झालेलं, आता जरा झालं जास्त दाखवतात. हे बघा इकडे हे वाला हे वाला एक खाच राहून झालंय. हे जरा ह्याला ओंडी खाच बोलतात. हे बघा, हे गेल्या वेळेस मला दाखवलेलं. हे बघा एवढा पाय जातो, पण थोडं जास्त भरला आता. आणि ती एक खाच ती पण आवून झाली. आता ट्रॅक्टर येऊन खेळून पण गेलंय. त्या त्या साईडला एक खाचर आहे, ते पण आवून झालंय. हे बघा इकडे भात होतं, ते काढला नाही, तिकडे आता रोज लावल्यात, कारण की ह्याच्यामध्ये काय भात वगैरे होत नाही, त्याच्यामध्ये पण भात वगैरे होत नाही, त्यासाठी आपण तिकडे काहीच लावलेलं मिळत नाही. चिखल पण जास्त नाही. आणि हे आहे आवायचं. तर तुम्हाला मी खोपटी वगैरे दाखवलेली होती, आता पुढचं दाखवतो. हे आपल्या जालात बघू अजून काय आज काय नाही मिळत. हे खाचर ते खाचर दाखवते. हे बघा आता हे एवढं केवढं काढलंय बघा, आपल्या एवढाच राब आहे. आणि हे आहे ना, हे हे जुनंवाला भात आहे, तिकडे तुम्हाला हिरवे हिरवे दिसत ते ते त्या खाचरात झालेलं ते काढून फक्त आपण आणले इकडे. आणि हा लिंबोडा लिंबोडा लिंबोडा. आणि तुम्हाला मी दाखवतो पुढचं. हां लगेच हे बघा, हे रोज हे जे डुकराने खाल्लेलं ते हे बघा, तर थोडंफार थोडंफार दिसते. पण दुपार डुकर आणली का? हे डुकराने खाल्लं ते कुठे? हा हे बघा, हे बघा डुकर येऊन गेले, आता कुत्रे पण येऊन गेले. बघा कुत्र्याने हे बघा काय केलंय बघा, सगळं हे सगळी वाट लावून टाकली इकडे. त्यांना पण काही काम धंदा नाही, ते पण तसं बघा इकडे झाडं बिडं तोडल्यात. हे रोज आपले आता हाईट थोडी वाढलेली दिसेल तुम्हाला, खालती होते. आणि हे बघा हे आपलं खेळून झालेलं आहे. आता बांध तो बांधलेला होता तो तिकडं फुटतो, कारण की हा इकडे जास्त खड्डा आहे, इकडे उंच आहे. आता इकडे परत एक थोडा बांध टाकून हे पण उंच करायला लागेल. आणि माती सगळी आपल्या खास शेतामध्ये येत राहते, एवढी सगळी जमा झालेली माती आहे, सगळी काढायला लागेल. आणि ते बघा हे जे आवलेलं आहे ह्याला झाले आता सात आठ दिवस झाले आहेत हे आपण आवून गेलो त्यासाठी. आणि हे बघा मी तुम्हाला सांगितलं आपण लावायचा प्रयत्न करू, पण ते काय लावून झालं नाही. आपलं तेवढंच थोडं लावून आवून आपण निघून गेले, तेवढंच करून गेले. आणि हे बघा ते दुसऱ्या दिवशी पप्पांनी त्याने आवलंय, मावशी वगैरे आली होती. आणि तो एक भाग तो पण खेळून झालाय. आणि हे जालामध्ये काय बघू नवीन काहीच नाही. हे बघा कुत्र्यांनी काय केलंय बघा, सगळी कुत्री फिरतात बघा, सगळी नास नास सगळा नास कोण झाला.
तुम्हाला दाखवतो पंधरा दिवसाचं. हे झालं सात दिवसाचं, आठ दिवसाचं. हे बघा, हे पप्पांनी आम्ही याच्या आधी एवढं केलंय. एवढं पप्पा लागल्यात अजून करायलाच. हे बघा, ह्याची हाईट बघा. हे झाले झाले पंधरा दिवस. हे हे आवणीला पंधरा दिवस झाले. हे शेतामध्ये जे भात पडले होतं जुनं आलं त्यातच आहे. आणि ही तूर जी आपण तिकडे बघितलेली तीच ती तूर आहे. आणि तुम्हाला दाखवतो पुढचं तिकडे काय केलं. हे बघा, हे पण खेळून झालंय. चिखल चांगला आहे हा बघा राज. आणि वातावरण तुम्हाला माहितीच आहे नेहमीप्रमाणे, जसं आहे तसं अंधार. हा हे बघा, ह्याच्यामध्ये पाणी भरून तयार आहे. तेवढं आवून झालंय. हे आवून टाकायचं आपल्याला. आणि आपण हे इकडे काय काय लावतो, काकडी वगैरे, पण यावेळेस काहीच नाही मिळत. ते बघा इकडे काकडी वगैरे लावतो, यावेळेस काय नाही लावलेलं मिळत. आणि आलंय किती वाजले, पावणे एकला. हे बघा, हे तुम्हाला दाखवायला मुद्दाम खणायला लागले. हा, आणि मम्मी याली साडेबाराला. आणि हे बघा इकडचा अख्खा भाग खणून झालाय. पप्पा इकडे मोबाईल घेऊन फोनवर. हे हे मी केल्यात, हे भाऊने केल्यात, ते पप्पाने केल्यात. <laughs> आणि हे मम्मीचे लगेच येऊन पटापट. हे बघा, आणि हे आपला खणून झालेलं आहे. हळू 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 खणून झालेलं आहे. राब खणायचा आहे. राब खणून झाला. आम्ही तिकडे जातो मग लावायला, तुम्हाला दाखवतो, तुम्ही बघा, तुम्ही बघत राहा. आणि तिकडे दोघं जण हसतात खोपटीत बसून, हा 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 हा. अगो चल, आता एक पटाट खणा लागले. आणि आपला एक दोन नंबर, यो तीन नंबर हे आपला पण लावायला लागेल. चार नंबर, पाच नंबर, दहा वाजेपर्यंत करू. ब्लफ लावला तिकडे, बघितला नाही आम्ही. इकडे ब्लफ लावून ठेवला. रात्री आम्ही नऊ वाजेपर्यंत काम करतो. हा, आणि आवतो रात्री नऊ वाजेपर्यंत.
ब्लब ब्लब दाखवून मला रात्री हा तिकडे कुठे लावलाय तो, तो बघा तुम्ही कुठे ब्लब लावलाय आणि कुठे आवतात ते रात्री. हे बघा, हा एवढा भाग होता असा असा वाकडा तिकडा, तो आम्ही कट करून टाकला. आता हात जाणार आम्ही आवायला. आता जेवतो, खातो पितो आणि मग जातो आवायला, भात लावायला. आवायला नाही, भात लावायला. भात लावायला जातो, एक खाचर अर्धा पट्टा लावून घेतो न मग तुम्हाला दाखवतो, तुम्ही बघा. आणि वातावरणामध्ये परत अदला बदली थोडी थोडी होताना दिसते. पाऊस येताना दिसतो आणि जाताना दिसतो. मावरे वाले गो. हे बघा रोज झालेत बघा, तेव्हा लावलेले थोडं कोमजलेले कोमजलेले दिसत होते. आत्ता बघा कसे मस्तपैकी दिसतात आणि ते हसतात, ते आपल्याला दिसतात. हे दोन तीन माड, हे आपल्या बोरीचं झाड, आणि हे बघ किती मोठं झाड आहे. आणि ट्रॅक्टर जायला जागा सोडलेली, आता ट्रॅक्टर येऊन गेला, आता ती जागा भरायची आहे. आणि वालाच्या शेंगा शिजल्यात का सांगा. या बघा तुम्हाला दाखवलेला ताण एवढा मोठा झाला आता. चला बघा, हा भात पार्ट दुसरा आहे शेतामधला, आठ दिवसानंतरचा, आठ दिवसानंतरचा आहे. तर बघा सर का प्राईज नक्की करा, बघत राहा. आणि अजून एक मेंबर आहे तुम्हाला दाखवेन तिकडे आवताना, आवताना दाखवणार जेवता तुम्हाला तिकडे आवताना दाखवेन किती आवते किती नाही ते.
हा मोबाईल टाकून ठेव रे.
गाणी का आहे तुमच्या मोबाईलमध्ये?
अशी लागली पाहिजेत.
हो तशीच आहेत.
आता सांगतो एक लागते ना, एक ब्यांजो लागते.
आणि पाऊस आलेला आहे ना आपलं इकडनं इकडे होते व्हिडिओ काढला मी, इथपर्यंत आपण आल्यात. आणि आता पाऊस चालू झाला आहे. <laughs> आपल्याला ह्याच कंप्लीट करायचं आहे हा एरिया. आता होईल थोड्या वेळात, म्हणजे अजून अर्धा आहे आणि हा अर्धा आणि इकडे पण बाकी आहे, हे पण लावायचं बाकी आहे. ट्रॅक्टर जाण्यासाठी जागा ठेवला होता आणि ते बाकी आहे, ते पण बाकी आहे, ते पण बाकी आहे. हे माझ्याकडे बघत राहिलेत, ती हसते. आपला आता झाला चायचा टाईम आणि आपला जो भाग घेतला तो पण आऊन झालेला आहे. मग मी दाखवतो किती आऊन झाला तो. थांब दाखवतो तुम्हाला. हे बघा.
बेलगांड कोणाला पाहिजे का, जिवंत आहे. आणि मी इकडे. आणि हे बघा हा एवढा पट्टा आवून झाला, आता एवढा पट्टा बाहेर आहे. हा पट्टा पण आवायचा आहे. आज आवून होईल हा पट्टा, थोडंसं खणून ठेवू भात. आणि त्यानंतर हा पण एक पट्टा, हा पण बघू लावता येतो आपल्याला. हा लावून झाला तर हा पण लावू आणि मग जाऊ घरी. आणि बघा मला टाकून सगळे पळाले, चहा प्यायला गेले. मी चहा पित नाही त्यासाठी मला टाकून गेले. चाललोय तिकडेच पाच मिनटं बसून परत आपल्या शेतात आवणी चालू. खेळले त्यांनी म्हणजे पाय कसे लागतात तिकडे चिखलात. आणि बघत राहा, अपडेट पडत राहील. काम असेल तर ते आपण दाखवू नाही शकत ना तुम्हाला, काम महत्वाचं आहे. हे बघा ह्याच्यात मावरा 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 रे. चला ठीक आहे, बघत राहा. आणि आपलं झालेलं आहे खाचर आऊन. आणि आपण आता आहे बघा फावडं दिसते का तुम्हाला? आहे बघा असं बघा. चला फावडं बिवडं घेऊन सगळी साफसफाई करून आपलं आऊन कंप्लीट झालेलं आहे. हे बघा एवढी मोठी खाचा इकडनं स्टार्ट होते ती तशी न पार ते तिकडे. आणि अजून ही जी आवायचं बाकी आहे ना ते पण त्याच खाचीचा भाग आहे. आणि हे बघा हे थोडं बाकी आहे, हे उद्या आवतील. हे लोक बघा इकडे जमल्यात सगळे. टाइम झाला आता, अंधार पडायला सुरुवात झाली आहे. आणि अंधार पडायला लागला म्हणून आता आपण निघतो घरी. अंधार म्हणजे नाईटच काम आहे आपल्या, नऊ वाजता इकडे आपण जाणार, पण आता लाईट चालू करतो ना जाऊन. ऐक ग काटे बिट्यात पायर टुकड्यात. म्हणजे पण काय नो जाते बघा जरा आपलं सामान घेऊ. ही टोपी पण आहे, टोपी पण घेऊ. पणजी आहे, हे बघा पणजी, पाण्याची बॉटल पण आहे. अरे माझ्या हातात जाईल केवढं बाटली. तिकडे माझा व्हिडिओ चालू आहे बघा, शॉर्ट व्हिडिओ माझा तिकडे चालू आहे. हे इकडे मी हा बा हात लावायला जागाच नाही मिळत. एक माझा हात तिकडे पॅक झालाय बघ. वारा सुटला आता बघा, झाडं हलतील थोडीफार दिसतील तुम्हाला हलताना. चला बघा नंतर मी बंद करतो आता, जरा सामान आहे. व्हिडिओ नक्की बघा पूर्ण. हे बघा नालासोबत माणूस मागवला इकडे, हा खास आवणीसाठी. हा इकडे जरा व्हिडिओ बघ बघायला लागलात, काढल्यात ते. हे पण नालासोबतवाले आहेत. आणि थोडंसं बाहेर मागवलं ते खास आम्ही शेतात. हे बघा एवढे मूठ खणल्यात, दुसरे आम्ही तिथे लावले, आता अजून खणा लावल्यात. आणि फोटोशूट चालू आहे. हा बघा,
आठ वाजल्याशिवाय आम्ही जाणार नाही.
हा आम्ही नऊ वाजेपर्यंत इकडे जाणार, ब्लॉग चालू करायला चालले आहेत आता घरी.
<laughs> ए जाय चला बोला. आता हे एक सगळे अर्धा अर्धाच खाचरे झाले, एक पण फक्त हे एकच खाचरे जी पूर्ण झालंय. ह्याचा पण थोडा पट्टा बाकी आहे, त्याचा पण अर्धा पट्टा बाकी आहे, हे तर बाकीच आहे, त्याचा पण अर्धा पट्टा बाकी आहे आणि ते पण बाकीच आहे. चला मग
बाय.
भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, जेव्हा येईल तेव्हा बघा. अजून तीन व्हिडिओ पेंडिंग पडल्या त्या पण तुम्ही बघा. बघा आता काय बघा. आणि काय नाही, टाटा बाय बाय. व्हिडिओ इकडेच खपला. रात्री माझ्यामध्ये व्हिडिओ आहेत त्यामुळे रात्री कारण आम्ही नऊ वाजता घरी जाणार आता. पहिली गोष्ट म्हणजे हां संपलेला आहे व्हिडिओ हा. बस हा व्हिडिओ संपलेला आहे. पुन्हा व्हिडिओ बघत राहा आणि टाटा बाय बाय. बघा पुढचा ब्लॉग माझा. ही.